जामखेड शहरासह तालुक्यातील खरडा आरणगाव जवळा नान्नज धनेगाव आणि पिंपरखेड आदी ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम समाज बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली उत्साहाच्या सौहार्दाच्या वातावरणात वाता रमजान ईद साजरी करण्यात आली जामखेडमध्ये मुफ्ती अफजल पाठण यांनी ईदगाह मैदानावर सकाळी नऊ वाजता रमजान ईदची सामूहिक नमाज पठण केले याप्रसंगी हजारोंच्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव हजर होते मुस्लिम समाज बांधवांनी विश्वशांती बंधुप्रेमासाठी जगात देशात माणसामध्ये सौहार्दाचे माणुसकीचे वातावरण निर्माण व्हावे यासाठी अल्लाकडे प्रार्थना केली नमाज संपताच सर्व उपस्थित मुस्लिम बांधवांनी एकमेकांची भेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छाही दिल्या याप्रसंगी ईदगाह मैदान परिसरामध्ये मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी तहसीलदार गणेश माळी पोलीस निरीक्षक महेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्राध्यापक मधुकर राळीभात मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष अझरबाई काझी नगरसेवक अमित चिंतामणी मोहन पवार शामीरभाई सय्यद अमित जाधव दिगांबर चव्हाण सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक लक्ष्मण ढेपे वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट अरुण जाधव शेरखान पठाण शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारगड तालुकाध्यक्ष महेश निमोणकर भाजप शहराध्यक्ष पवन राळवात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मंगेश आजबे काँग्रेसचे राहुल उगले जुबेरभाई शेख मनसेचे प्रदीप टापरे डॉक्टर अल्ताफ शेख यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रामधील मान्यवर मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ईदगाह मैदानावर मोठ्या संख्येनं हजर होते ईद निमित्ताने शहरामध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे रोजा नमाज तराविह हो नमाज कुराण पठाण करून पुण्य मिळवण्याचा महिना म्हणून रमजान महिना मानला जातो जगात शांतता आणि भारत देशामध्ये गंगा जमुना तहजीब संस्कार कायम राहावेत अशी दुवा प्रार्थना मुफ्दी अफजल पठण यांनी केली तर देशाची एकात्मता टिकवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याची अपेक्षा मान्यवरांनी व्यक्त केली या प्रसंगिक सामाजिक राजकीय शैक्षणिक अधिकारी वर्गयानी मुस्लिम समाज बांधवाना रमजान ईद शुभेच्छा दिला आज हम तमाम को ईद सईद की मुबारकबाद दी जा रही है कि आज जामखेड़ शहर के अंदर ईदगाह के अंदर बड़े इज्तिमा के अंदर अल्लाह का फजल हुआ हमने ईद उल फितर की नमाज अदा की आज का दिन हम तमाम के लिए यूँ कहीं के पूरे हिंदुस्तान के बसने वाले तमाम सवा सौ करोड़ पब्लिक के लिए जनता के लिए आवाम के लिए आज खुशी का दिन है अल्लाह ताला हम तमाम को इसकी खुशियाँ आता फरमाए और भी खास करिए कि आने वाले हालात के अंदर हम तमाम को और पूरे हमारे देशवासियों को अल्लाह अमन शांति और चैन और सुकून अता करे भी भी आनी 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 ऐसी दुआ कर रहे हैं अल्लाह से ही मांग रहे हैं कि अल्लाह ताला आने वाले तमाम हालात के अंदर हमारी जो तहजीब चलती आ रही है जिसे हम गंगा जमनी तहजीब कहते हैं अल्लाह ऐसा भाईचारा हमारे और पूरे कौम के दरमियान रखे हमेशा आपस में जो है तो भाईचारा रहे मोहब्बत रहे मुख रहे हम जब हर काम जब मिलजुल के करते हैं आज भी हम तब तमाम देशवासियों को आज ईद की मुबारकबाद पेश कर रहे हैं कि आने वाले हालात के अंदर हम ऐसे ही मुबारकबाद पेश करते रहे और एक दूसरे को जो है तो गले लगाते रहे ताकि ईद का हक अदा हो जाए अल्लाह हम तमाम को जो है तो यहाँ पर आने को जुड़ने को और ईद की सहीद देने को सण आहे खर तर महिनाभर उपास करून परमेश्वराच्या प्राप्तीसाठी गेला महिनाभर आपण उपास केलेला आहे आणि त्याचं फळ मिळण्याचा आजचा हा दिवस या दिवसाच्या निमित्तानं मी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप खुँ हार्दिक शुभेच्छा देतो या ईद निमित्त या देशामध्ये आपण सर्वांनी भाईचाराने एकत्रतेने आणि या देशाचं सार्वभौम होतो टिकायला या पद्धतीने राहण्यासाठी प्रयत्न करू या रमजान ईदच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा रमजान ईदच्या निमित्तानं मी शिवसेनेच्या वतीनं त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही ईदच्या शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे जामखेड शहरामध्ये सर्व हिंदू मुस्लिम गुन्ह्या गोविंदने या ठिकाणी राहतात असेच राहोत अशी या ठिकाणी अल्ला ताला प्रार्थना करतो म्हटलं जातो त्याच पद्धतीच्या मुस्लिम समाजामध्ये त्या ठिकाणी हा मुस्लिम आता ओजाचा जो महिना आहे त्यामध्ये ईदचा हा सण आहे सगळ्यात महत्त्वाचा सण आहे या सणामध्ये रमजान महिन्यामध्ये एक महिन्याभराचा उपवास करून त्या ठिकाणी उपासना केली जाती त्याचबरोबर स्वतःच शरीर आणि बाकीच्यांच्या शरीराकडे त्या ठिकाणी देवाने लक्ष दिलं पाहिजे त्याचबरोबर समतेचा विचार त्या ठिकाणी बंधुभावाचा विचार पेरण्याचं काम या ठिकाणी मुस्लिम बांधवांच्या वतीने केलं जातो आज या ठिकाणी त्या रमजान दिनच्या दिवशी सगळे हिंदू बांधव सगळ्या समाजातील बांधव एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना लाख लाख शुभेच्छा देत आहेत व समतेचा विचार व एकतेचा विचार या ठिकाणी भारतामध्ये पेरण्याचं काम करतात हा सण जो आहे हा सण एकतेचा सण आहे भेदभाव नष्ट करणारा सण आहे तुम्ही आम्ही सर्व या या ठिकाणचे जमिनीचे ठिकाणी भूमीचे भूमिपुत्र आहोत या पद्धतीने मेसेज या सणातून दिला जातो आणि या जामखेड जिल्हा अहमदनगर या देखील या ईदगा मैदानावरती आज ईद शांततेत पार पडली या ठिकाणी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला यात महिना हा मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना असतो या महिन्यात सर्व मुस्लिम बांधव एक महिन्याच्या निरंकार उपास करतात आज त्याची सांगता म्हणून ईदगा मैदानावर हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ते नमाजाचं पठण केलं या नमाजाचं पटेल मुफ्ती अफजल कासमी यांनी ठीक नऊ वाजता केलं आणि आपण पाहत आहोत की ईदगा मैदानावर पोलीस निरीक्षक महेशजी पाटील आणि तहसीलदार माळी साहेब आणि विविध पक्षाचे का नेते मंडळी आणि राजकीय मंडळी आणि सर्व हिंदू बांधव या ईदगा मैदानावर मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत आज आपण ईद निमित्त इतकं सांगू शकतो की या ईदच्या निमित्त सर्व हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन राष्ट्रीय एकात्मताचं प्रतीक या ईदगा मैदानावर एकता समता बंधुत्व हेच ईदच्या या महत्वाचा संदेश आहे एसआन मीडियासाठी प्रतिनिधी नासिरी पटांसह हो अशोक नेमोणकर जामखेड